हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? महाराष्ट्रीयन फूड या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आज पाहणार आहोत masala puri. त्याच्यासाठी आपण पहिल्यांदा मोहन घालायसाठी दोन चमचे तेल गरम करायला ठेवलं आहे. तर आपण पुरीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण घेतोय एक मोठा बाउल गव्हाचे पीठ. आता त्याच्यात आपण एक छोटी वाटी डाळीचे पीठ मिक्स करून घेणार आहोत. आता त्याच्यात आपण सगळे मसाले घालून घेतोय. तर सुरुवातीला आपण घालणार आहे दोन ते तीन चमचे पांढरे तीळ. तसेच त्याबरोबर आपल्याला त्याच्यात घालायचं आहे ओवा आणि जिरे ह्याची पावडर करून घेतलेली आहे मी. ती जास्त बारीक करायची नाही आहे, अशीच आबडधोबड बारीक करून घ्यायची. अर्धा चमचा हळद, दोन चमचे आपल्याला त्याच्यात मिरची पावडर घालायची आहे. तुम्हाला जशी तिखट तिखट कमी जास्त हवी आहे त्या प्रमाणात घालायची. चवीपुरते मीठ. तसेच आपण त्याच्यात मी थोडंसं चिली फ्लेक्स घालून घेतले. दिसायलाही पुरी सुंदर दिसते आणि चवही चांगली येते. आता हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आज आपण दोन प्रकारची पुरी बघणार आहोत. एकदम कडक पण बघायची आहे, खुसखुशीत आणि फुगलेली पण बघायची आहे. आता मी गरम करायला ठेवलेलं मोहन मी त्या पिठात मिक्स करून घेते आहे. आता हे सगळं तेल व्यवस्थित आपल्याला पिठाला मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने आपल्याला ते सगळ्या पिठात व्यवस्थित मिक्स करायचं आहे, म्हणजे पुरी एकदम आपली खुसखुशीत छान होते. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्या पिठाचा घट्ट गोळा करून घ्यायचा आहे आणि थोडा वेळ ते पीठ दहा ते पंधरा मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता आपलं तेल कढईत गरम करायला ठेवलेलं आहे आपण. तसेच आपण आता एक मोठी पोळी लाटून घेऊयात. याचे आपल्याला छोटे छोटे पुऱ्या करून घ्यायच्यात. कडक आणि खुसखुशीत पुरी जर हवी असेल, प्रवासात वा आपल्याला न्यायची असेल किंवा तीन चार दिवस वापरायची असेल ती पुरी, तर आपण पीठ असं एकदम पातळ लाटून घ्यायचं आहे आणि मग त्याच्या पुऱ्या तयार करायच्यात. आणि जर लगेच खायची असेल तर फुगणारी पुरी आपण बघणार आहोत. आता बघा, ही आपण एकदम पातळ लाटून घेतलेली आहे. आता ह्याच्या आपल्याला छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घ्यायच्यात. या आपण पातळ आणि कडक बघणार आहोत. ह्याच्यासाठी आता आपण त्या पुऱ्यांना फोर्कने थोडेसे छिद्र करून घ्यायचे, म्हणजे ही पुरी आपली फुगणार नाही आहे आणि खुसखुशीत आणि कडक होईल.
आता या पुऱ्या आपण सगळ्या तळून घेतोय. टाकताना गॅस मोठा ठेवायचा आहे, नंतर दोन मिनिटांनी आपल्याला गॅस बारीक करून ह्या छान लाल होईपर्यंत तळून घ्यायच्यात. बघा आता आपल्या या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. कलर किती सुंदर दिसतोय पुऱ्यांचा आणि तेल अजिबात या पुरीत राहत नाही. आता आपण एक पुरी फुगलेली पण बघणार आहोत. बघा ही पुरीला आपण छिद्र केलेली नाही आहेत आणि ही पुरी आपण लगेच जर हवी असेल खायला तर अशा प्रकारची पुरी आपण करून घेऊ शकता आणि जर प्रवासासाठी लागणार असतील दोन तीन दिवसासाठी तर तशा पुऱ्या आपण तयार करून घ्यायच्या. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.